नमस्कार आणि जय शिवराय मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या eNaukari_Sandhrba या यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाची आणि खूप आनंदाची बातमी आहे, ज्या प्रकारे आपण थंबनेलमध्ये बघताय तुम्ही आणि आज दिवसभर सगळ्या न्यूज चॅनलवरती किंवा न्यूजवरती पण ही म्हणजे आपल्याला बातमी बघायला मिळाली. तर पोलीस भरती संदर्भात खूप चांगली आनंदाची बातमी आहे आणि याच्यामध्ये आपल्याला सतरा हजार प्लस जागा बघायला मिळणार आहे. आणि जाहिरात कोणत्या दिवशी येणार आहे, जे जे थंबनेलमध्ये आपण पॉईंट्स दिले आहेत ते संपूर्ण पॉईंट्स इथे कव्हर करणार आहोत. आधी फिजिकल की आधी रिटर्न एक्झाम होणार आहे असे पण डाऊट्स आहेत बऱ्याचशा विद्यार्थ्यांचे. आणि या संदर्भात मी माहिती ऑलरेडी आपल्या टेलिग्राम ग्रुपवर आधीच एक महिन्या आधीच मी दिलेली होती, त्याच्यामध्ये पण मी टाकलेलं होतं. पण जर तुम्ही आता या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या टेलिग्राम ग्रुपला पण जॉईन व्हा. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक मिळेल, त्या लिंकला क्लिक करून तुम्ही माझ्या टेलिग्राम ग्रुपवरती येऊ शकता. संपूर्ण जॉब रिलेटेड जे काही नवीन नवीन अपडेट असतात आपण ते यूट्यूब चॅनल आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकत असतो. सोबतच एक्झाम पॅटर्नबद्दल पण बऱ्याचशा विद्यार्थ्यांचे डाऊट असतील, ते संपूर्ण जे डाऊट्स आहेत तुमचे या व्हिडिओमध्ये कव्हर होणार आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे, व्हिडिओ जराही स्किप न करता संपूर्ण बघायचा आहे. आणि eNaukari_Sandhrba हा माझा यूट्यूब चॅनल आहे मित्रांनो. आणि आपण आज आज आहे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आणि आजच्या दिवसापर्यंत आपण चा माझे जे माझं एक टार्गेट ठेवलेलं होतं तर फाईव्ह के सबस्क्रायबरचं टार्गेट ठेवलेलं होतं. आम्ही आपण ऑलमोस्ट जवळ पोहोचलेलो आहोत, फक्त आता हंड्रेड प्लस सबस्क्रायबरची गरज आहे. तर जर तुम्ही व्हिडिओ बघत असाल आणि व्हिडिओ एकदम अगदी जर चॅनलवरती न्यू असाल तर प्लीज चॅनलला म्हणजे तुम्हाला रेग्युलर अपडेट जॉब रिलेटेड किंवा कुठली पण काही डाऊट असतील मित्रांनो तर त्या संदर्भात माहितीसाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आणि आपल्या चॅनलची खासियत हीच आहे की आपण प्रत्येक कमेंटचं उत्तर देत असतो. तुमच्या मनात जे काही कमेंट असतील आपल्या कमेंट बॉक्समध्ये, यूट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, प्रत्येक कमेंटचं शंभर टक्के उत्तर देत असतो. हीच आपल्या चॅनलची खासियत आहे. आणि आता चला आपण जी सुरुवात करूया. आणि या व्हिडिओमध्ये पण मित्रांनो तुम्हाला मी जी आर पण दाखवेल, त्या जी आरमध्ये पण तुमचे बरेचसे डाऊट क्लिअर होणार की एक्झाम पॅटर्न कसा असेल, ओके, रिटर्न एक्झाम कशी असेल, किती मार्क्स असतील, फिजिकलचं काय क्रायटेरिया आहे, त्या संपूर्ण गोष्टी आपण क्लिअर करणार. म्हणून तुम्हाला काय करायचं, व्हिडिओ जराही स्किप न करता खूप इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे हा संपूर्ण बघायचा. तर बघा आजकाल म्हणजे आज सर्व न्यूज चॅनलवरती किंवा जे आपलं डिजिटल मीडिया आहे त्याच्या संपूर्ण आज प्लॅटफॉर्मवरती हीच गोष्ट ट्रेंडिंग होती. तर बघा सतरा हजार पोलीस भरतीचा आता मुहूर्त ठरलेला आहे आणि जाहिरात बघा आचारसंहितेपूर्वी जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. जून ते जुलैपर्यंत संपूर्ण भरती करण्याचे नियोजन आहे. तर बघा आता जास्त खूप कमी दिवस राहिलेले आहेत आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये आपल्याला जाहिरात पण बघायला मिळेल. तर ती संपूर्ण न्यूज आपण परत डिटेलमध्ये पण बघणार आहोत. तर ही सोलापूरच्या म्हणजे जे काही आपला न्यूज न्यूजपेपर आहे सकाळ रिलेटेड डिजिटल जो प्लॅटफॉर्म आहे त्याच्यावरती आलेलं होतं. तर all credit goes to Sakal newspaper. तर चला आता परत एकदा दुसरी पण एक पेपर कटिंग आहे ती पण वाचू आणि त्याच्यानंतर जो मी बोललो आहे तुम्हाला जो जी आर दाखवणार आहे मी, तर दोन हजार बावीसचा जी आर आहे, इथे मी लिहितो तुम्हाला दिसते की नाही माहीत नाही, तर तो जी आर पण आपण इथे कव्हर करणार आहोत. त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघा. ओके, ही न्यूज झालं की हे थोडंसं आपण शॉर्टमध्ये पेपर कटिंग वाचून घेऊ, त्याच्यानंतर आपण तो जी आर पण बघणार आहोत. ओके, त्याच्यामध्ये तुमचे सर्व डाऊट्स क्लिअर होतील. सोबतच सोबतच आपल्याला काय बघणार आहे या व्हिडिओमध्ये, परत आपल्याला पेमेंट वगैरे किती असतो, बऱ्याचशा विद्यार्थ्यांना थोडंसं एक मोटिवेशन येऊन जाईल. तर सॅलरीबद्दल पण आपण इथं माहिती बघणार आहोत की पोलीस कॉन्स्टेबल यांना सॅलरी किती असते. ओके, तर म्हणून तुम्ही व्हिडिओमध्ये व्हिडिओसोबत जुळून राहा, जराही स्किप न करता संपूर्ण बघा. ओके, चला आता आपण शॉर्टमध्ये न्यूज बघूया. तर बघा इथे पण तेच म्हटलेलं आहे, आचारसंहितेपूर्वी जाहिरात प्रसिद्ध होणार, जून जुलैपर्यंत भरती पूर्ण करण्याचे नियोजन आहे. आणि जे डाऊट्स पण असतील, एक्झाम ऑनलाईन होणार की ऑफलाईन होणार, एक्झाम कोण घेणार, जसं आता संपूर्ण एक्झाम ज्या चालल्या आहेत तर I B P S किंवा टी सी एस मार्फत एक्झाम होत आहेत, तर ही जी एक्झाम आहे तर ही एक्झाम कोण घेईल याच्याबद्दल पण मी तुम्हाला माहिती देणार आहे. ओके, तर म्हणून आपण ती संपूर्ण माहिती आता स्टेप बाय स्टेप बघणार आहोत. तर बघा इतक्या जागा असणार आहेत, जेल शिपाई एक हजार नऊशे, त्याच्यानंतर एम आर पी एफ चार हजार आठशे, पोलीस शिपाई दहा हजार तीनशे असे मिळून सतरा हजार जागा असतील. आणि येणाऱ्या काही दिवसांमध्ये तर मी काही दिवसांमध्ये मित्रांनो जागेमध्ये इथे वाढ पण होऊ शकते. ही आता प्रोव्हिजनल आहेत, टेंटेटिव्ह आहेत या वॅकन्सीज, सतरा हजार प्लस पण याच्यामध्ये इन्क्रीज होऊ शकते. हा पण एक तुमच्यासाठी मोटिवेशनल मोटिवेशन असणार आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, बी पॉझिटिव्ह, आणि जर अभ्यासाला सुरुवात नसेल केली तर अभ्यास सुरुवात आणखी जोराने सुरुवात करा, कारण लगेच आता ॲडव्हर्टाईज येणार आहे. ओके, तर बघा इथे काय म्हणतंय, लोकसभेच्या आचारसंहितेपूर्वी म्हणजेच पुढील आठवड्यामध्ये भरतीची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. उन्हाळा संपण्यापूर्वी जून जुलै महिने महिन्यामध्ये भरतीला सुरुवात होईल अशी माहिती प्रशिक्षण अशी माहिती प्रशिक्षण व खास पथके विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. तर कन्फर्म न्यूज आहे मित्रांनो, आता कुठेही तुम्ही याच्यामध्ये डाऊट मनात ठेवू नका की कधी येणार कधी येणार. तर या न्यूजमध्ये तर आता एवढीच, आता इतकं आपण काही जास्त डिटेलमध्ये वाचू नये, आपल्याला बस शॉर्टमध्ये व्हिडिओ चार ते पाच मिनिटामध्ये कव्हर करायचा आहे. तर इथे पण आपण सरळ म्हणजे ठळक बातम्यामध्ये पण बघू शकतो. बघा आठ दिवसात भरतीची जाहिरात एकत्रित प्रसिद्ध होईल, त्यानंतर जून जुलैमध्ये आपल्याला एक्झाम बघायला मिळेल. सगळीकडे हीच बातमी आहे. आचारसंहिता लागण्यापूर्वी जाहिरात प्रसिद्ध केली जाणाऱ्या गृह विभागाचे त्या दृष्टीने नियोजन असून पुढच्या आठवड्यापर्यंत सर्व पदांची एकत्रित जाहिरात म्हणजे सतरा हजार प्लस पदे असणार आहेत. राज्यात दहा पोलीस प्रशिक्षण केंद्रातील नवप्रविष्ट कर्मचाऱ्यांचे प्रशिक्षण नुकतेच पूर्ण झाले असून सव्वीस फेब्रुवारीपासून उर्वरित सहा हजार जणांचे प्रशिक्षण सुरू करण्यात येईल. नोव्हेंबरमध्ये प्रशिक्षण संपल्यानंतर नवीन भरती करण्याचे नवीन जी भरती होईल त्यांचे पण प्रशिक्षण सुरू करण्यात येईल. तर खूप पॉझिटिव्ह आणि खूप आनंदाची गोष्ट आहे. जे विद्यार्थी बऱ्याचशा दिवसापासून आता पोलीस भरतीची वाट बघत होते त्यांच्यासाठी आता हे त्यांचं जे स्वप्न होतं ते आता साकार होणार आहे. फक्त तुम्हाला अभ्यासात सातत्य ठेवायचं आहे. आणि आता इतकी झाली आपली कव्हर न्यूज. आता मेन जो आपल्याला एक जी आर मी बोललो, आपण मी टेलिग्रामवर ग्रुपवर घेऊन चाललो तुम्हाला, त्याच्यात पण टाकलेली आहे. तर एक सध्यासाठी एक मोटिवेशनल म्हणजे बघा तुमचं एक थोडंसं तुम्हाला मोटिवेशन की सॅलरी वगैरे किती असतो. तर बघा पोलीस झाल्यावर तर ट्रेनिंगला सॅलरी किती असते, तर पे स्केल असतो तुमचा एस सेवन, म्हणजे जवळपास तुम्हाला एकवीस हजार ते एकोणसाठ हजार रुपये या दरम्यान सॅलरी असते तुमची. इनिशियल सॅलरी जी असते एकवीस सातशे असते. बघा इथे मूळ वेतन एकवीस सातशे, त्याच्यानंतर महागाई भत्ता नऊ हजार नऊशे ब्याऐंशी, स्पेशल पे, इतर भत्ते, असं सर्व मिळून मित्रांनो तुमचे ऑलमोस्ट तुमचे बत्तीस हजारपर्यंत जी सॅलरी जाते. त्याच्यानंतर प्रशिक्षण, नंतर घरभाडे भत्ता, शेवटचे म्हणजे शहराच्या टक्केवारीनुसार याचे म्हणजे हे सर्व मिळून छत्तीस हजार प्लस तुम्हाला इथे इन हँड सॅलरी मिळते. तर खूप चांगली न्यूज आहे आणि खूप चा म्हणजे चांगली सॅलरी आहे. तर मोटिवेटेड राहा, बी पॉझिटिव्ह राहा. जे विद्यार्थी तयारी करतायत त्यांना आता काय करायचं, आणखी जोमाने सुरुवात करायची. आणि जो तुमचा डाऊट आहे फिजिकल होणार की काय होणार आधी, तो पण आता आपण क्लिअर करणार या व्हिडिओमध्ये. ओके, तर आता मी पी डी एफ ओपन करतो. ही पी डी एफ तुम्हाला माझ्या टेलिग्राम ग्रुपवरती पण, तर बघा ही पी डी एफ ओपन झालेली आहे आणि पी डी एफ म्हणजे हा एक जी आरच आहे जो दोन हजार बावीसचा जी आर आहे आणि हा जी आर आता सर्व सगळीकडे आता येणाऱ्या एक्झामसाठी पण आपल्याला हा जी आर लागू असणार आहे. तर याच्यानुसार इथे तुम्ही क्लिअरली बघू शकता, जो तुमचा डाऊट होता शारीरिक चाचणी होणार की आधी एक्झाम होणार, तर आधी शारीरिक चाचणी होणार आहे. तर तो जी त्या जी आरमध्ये कुठले चेंजेस तुम्हाला इथे बघायला मिळणार नाही, फक्त तो जी आर फॉलो होईल. त्याच्यानंतर तुम्हाला इव्हेंट कसे असतील बघा, मुला महिलांसाठी सॉरी फॉर मेल कॅन्डिडेट सोळाशे मीटर तीस गुण, गोळाफेक वीस गुण, जे झाले पन्नास गुण. त्याच्यानंतर महिला कॅन्डिडेटसाठी आठशे मीटर धावणे तीस गुण, गोळाफेक वीस गुण, या प्रकारे. आणि त्याच्यानंतर तुमची शारीरिक सॉरी आपली रिटर्न एक्झाम होणार आहे, त्याच्यामध्ये असतील तुम्हाला शंभर गुण. आणि त्याचा पॅटर्न पण बघून घेऊ आपण. त्याचा पॅटर्न बघा, अंकगणित, सामान्य विज्ञान व चालू घडामोडी, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण आणि जे कॅन्डिडेट जे आपले ड्रायव्हर पोस्टसाठी असतील त्यांना इथे वाहन चालवण्याचा इथे परवाना किंवा त्याला आपण काय म्हणतो त्याची स्किल टेस्ट असेल, ज्यांच्याकडे परवाना आहे त्यांच्यासाठी. ओके, तर त्याच्यानंतर ड्युरेशन बघा, नव्वद मिनिटाचा टाईम असेल आणि ओ एम आर बेस किंवा वस्तुनिष्ठ एक्झाम असेल. ओके, आणि परत एक डाऊट आहे बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा की एक्झाम कंडक्टिंग एजन्सी कोणती असणार आहे. तर मला मिळालेल्या माहितीनुसार टी सी एस आणि I B P S, परत एकदा का कार्य काळजीपूर्वक ऐका, टी सी एस आणि I B P S he exam घेण्याचे चान्सेस खूप कमी आहेत, म्हणजे शून्य टक्के चान्सेस जरी म्हटलं तरी आपण चालेल, कारण ही जी एक्झाम आहे तर गृह खात्यामार्फतच होणार आहे. जिल्हा लेवलवरती एस पीच्या मार्फत ही सर्व म्हणजे या एस पीच्या देखरेखीखाली आणि त्यांच्या अंतर्गतच ह्या सर्व एक्झाम होणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जो एक्झाम पॅटर्न आहे जो आधी होता दोन हजार I think एकवीस बावीसकडे पण ही आलेली होती भरती, तर तेव्हा जसा पॅटर्न होता तसाच पॅटर्न असेल. आणि शक्यतो ऑनलाईन चान्सेस कमी आहेत, म्हणजे ऑफलाईन एक्झाम होऊ शकते, पण ऑनलाईन जरी झाली तरी टी सी एस आणि I B P एसचा पॅटर्न इथे तुम्हाला बघायला मिळणार नाही. तर त्याच्याबद्दल निश्चिंत राहा. हा जो सिलेबस आहे याच्यानुसार तुम्हाला इथे जायचं आहे. तुम्हाला इथे बुद्धिमत्ता चाचणीसोबत अंकगणित पण असणार आहे. नेक्स्ट आपण थोडंसं आता याच्यामध्ये डिटेलमध्ये बघून घेऊ. आपण ऑलमोस्ट सर्व पॉईंट्स कव्हर केलेले आहेत. तर हीच माहिती आता इंग्लिशमध्ये पण दिलेली आहे, पण मी सर्व पॉईंट I think आपण कव्हर केलेले आहेत. तर जर तरी तुम्हाला याच्यामध्ये काही डाऊट असतील ना मित्रांनो, बिंदास तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये या आणि इथे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आपण प्रत्येक कमेंटचं शंभर टक्के उत्तर देत असतो. आणि परत एकदा सर्वांना छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचे हार्दिक शुभेच्छा. आणि माझा जो टार्गेट आहे तुम्हाला जास्तीत जास्त सबस्क्राईब करायचा आहे मित्रांनो, जास्तीत जास्त चॅनलला शेअर करा, मॅक्झिमम लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे माहिती, आणि व्हिडिओला लाईक करा मॅक्झिमम. तर सध्यासाठी एवढीच माहिती होती, सध्यासाठी एवढीच. Thank you very much.